सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता थकबाकी. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ही नवीन अपडेट पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. सदर डी वाढ हे माहे जुलै महिन्याचे वेतन देयकासोबत ते फरकासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना डे थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनामार्फत राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व तसेच अधीक्षक वेतन व भरणी पातक प्राथमिक सर्व यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुधारित करण्याबाबत अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत शिक्षण विभागाचे पत्र क्रमांक दोन हजार चारशे नव्याण्णव अर्थसंकल्प दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस व शिक्षण आयुक्त यांच्या दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भित पत्र आणि निर्देशानुसार डे थकबाकी अदा करण्याबाबत तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी व केलेल्या कारवाईबाबत शिक्षण संचालक प्राथमिक कार्यालयास अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.